मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनल वरती. तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे, आपल्याकडे किती डॉग झाले आहेत ते दाखवणार आहे तुम्हाला. जास्ती करून आपल्याकडे जर्मनचे डॉग जास्त आलेले आहेत. तर तुम्ही आधीपासून आपले व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला समजेलच. हे आहे चार्ली, तो आहे राणा, हे आहे रिंकी. दुसरी एक आहे नवीन आणलेली आहे, तिचं नाव आहे सिमरन. आणि हस्कीची पण फिमेल बरेच दिवस झालेले आहे आणून. हा, तिचं नाव आहे डॉली. अजून एक मेल तुम्हाला दाखवतो थोड्या वेळाने. या अशा वेगवेगळ्या पद्धतीचे ब्रीड मध्ये डॉग आहेत आपल्याकडे. तर लवकरच आपण यांच्यासाठी केज बनवणार आहे. सगळ्यांसाठी आपण ओळीने या झाडाखालीच केज काढणार आहेत. तर केजचे पण व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. केज स्वतः मी बनवणार आहे, त्यामुळे अशी काय आपल्याला अडचण नाही. ज्याला म्हणजे स्वस्तात मस्त असे केज बनवायचे असतील त्यांच्यासाठी पण मी ते खास केज घेऊन येणार आहे. घरगुती पद्धतीने मी आपल्या किरकोळ काको जास्त इन्व्हेस्ट न करता पिंजऱ्याचा हा सुद्धा पिंजरा मी बनवलेला आहे, त्याच पद्धतीने बनवलेला आहे. तर तुम्हाला जास्त खर्च येणार नाही. अशा वळीने तीन केज काढणार आहे. लवकरच तो पण व्हिडिओ तुम्हाला मी दाखवतो. तो तिथं बसलेला आहे, तो पॉमेरियनचा मेल आहे शॉर्ट साईज मध्ये, एकदम शॉर्ट साईज आहे.